एकदा अवश्य भेट द्या स्वराज्य हॉटेल, DK stop, Malegaon.
नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात शार्प न्यूज. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते.
हा बुलंद आवाज कोणाचा? उद्धव साहेब आगे बढ़ो. या सरकारचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय. या सरकारचं करायचं काय? खाली डोकं वर. निषेध असो. देवेंद्र फडणवीस, देवेंद्र फडणवीस, देवेंद्र फडणवीस.
परिवहन मंत्रीचा परिवहन मंत्रीचा.
मध्ये
एक मिनिट बोलू नका.
महाराष्ट्रामध्ये राज्यव्यापी आंदोलन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने चक्काजाम आंदोलन आज संपूर्ण महाराष्ट्रभर होत आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून या EVM द्वारा स्थापित झालेल्या मनमानी सरकारच्या मनमानी कारभाराविरोधात आज त्यांनी जी 15% दरवाढ केलेली आहे, ही सर्वसामान्य जनता याच्यामध्ये होरपळून निघालेली आहे आणि या सर्वसामान्य जनतेला आज अन्याय करणाऱ्या, भाडेवाढ करून त्यांना त्रस्त करणाऱ्या या शासनाचा या ठिकाणी आम्ही आज चक्काजाम आंदोलन करून निषेध व्यक्त केलेला आहे. आम्ही डेपो मॅनेजरला निवेदन देऊन आमच्या भावना शासनापर्यंत कळविण्यासाठी आज या ठिकाणी हे आंदोलन केलेलं आहे. आम्ही या EVM द्वारा स्थापित या सरकारला इशारा देऊ इच्छितो. आजचं आंदोलन हे शांततेच्या लोकशाहीच्या मार्गाने आहे, परंतु आपण ही अन्यायकारक भाडेवाढ त्वरित रद्द केली नाही तर येत्या काळामध्ये याचे गंभीर परिणाम या शासनाला भोगावे लागतील. वेगळ्या स्वरूपाचे आंदोलन या ठिकाणी शिवसैनिक करतील. तसं आम्हाला शिवसेनेचा जन्मच आंदोलनातून झालेला आहे आणि म्हणून आंदोलन आमच्यासाठी नवीन नाही. आम्ही जरी संख्येने आज या ठिकाणी 50 असलो तरी हे 50 5000ला भारी आहेत आणि हे निष्ठावंत शिवसैनिक आहेत. या महाराष्ट्राच्या हितासाठी, या महाराष्ट्राच्या भल्यासाठी आम्ही कायम सन्माननीय उद्धवजी ठाकरेंसोबत आहोत. आज या ठिकाणी आमचे नेते अद्वय आबा हिरे यांच्या मार्गदर्शनाने आजचं हे आंदोलन अतिशय व्यवस्थित पार पडलेलं आहे आणि आमच्या कामाची धग येत्या काळामध्ये निश्चित स्वरूपात संपूर्ण मालेगाव तालुका आणि हा महाराष्ट्र बघेल, एवढंच या प्रसंगी सांगतो आणि पुन्हा शासनाचा तीव्र शब्दामध्ये या ठिकाणी निषेध व्यक्त करतो.